गण्या ज्यूसवाल्याला थोकाना देऊन देते. हा, मस्त भरले आता.
भरला ना वो.
हो, छान छान निघले. दिवसभर नाही का काम करू करू हे एवढे झाडं लागले, वाडीतले कामं. डब्बा आणलो होतो, जेवण केलो, भेंडी लावली.
हे आंबे कुठचे आणले?
आंबे झाडातलेच होत आपल्या. घे एक आंबा खाऊन टाक, मस्त आंबा गोड आहे.
हो ना, मस्त गोड आहे बा.
जेवण झालं, हा कचरा साफ केली. हे झाडं आहे तिकडे बघ, हे वांग्याचे झाडं आहे. हे किती सुंदर वांग्याचे झाड आहे, ते मिरचीचे झाड आहे. त्याला कुदरी मारलो.
हं?
मग अजून नाही का तो एक झाड आहे औषधीला. तुझा बाप नाही का पाय दुखते म्हणत, हे मिरचीचे झाड पाय किती सुंदर झालं, वांग्याचे झाड. त्या भेंड्या वापल्या आहेत, कारल्या वापल्या आहेत. खूप करायला लागते. हा झाड दाखवतो मित्रांनो तुम्हाला, पाहिल्यानं का.
कायचं झाड हो?
त्याला नाही का जंगली कांदा म्हणतात. हा एक झाड. हा मित्रांनो, जंगली कांदा आहे.
कायच्या कामात येते?
जंगली कांदा. हा कांदा आहे ना आपला, पाय दुखले, हे गुडघे दुखले, त्याला ठेसून सऱ्या लेप बांधायचा, याचं तेल पण निघते. जसं आपला केचून टाकायचा ना, याचं तेल पण निघते. हा जंगली कांदा पाहिला का? हा जंगली कांदा एक वस्तू आपल्या वावरामध्ये किती किती औषधीचा आहे. हा संत्रीचा झाड आहे. हा हा पारिजातचं झाड आहे. हा नारंगाचं झाड आहे. असे खूप अशी बाग आहे. बदामचं झाड आहे, आंब्याचं झाड आहे, तो याचं झाड आहे.
हा पराठीचा हो का?
हा पराठीचा आहे. सगळीच बाग आहे. तो जांबाचा आहे तिथं असा गच्च भरला आहे. हा एक दाखवते तुम्हाला. आता पावसामध्ये आला, याची भाजी बनवायची आहे.
हा कायचा हो?
हा केव कांदा आहे. भाजी बनवायची.
हा केव कांदा आहे, अद्रकवाणी आहे हा. पाहिला तर हळद किंवा अद्रकच. याची भाजी पण मस्त सुंदर लागते. हा खूप औषधीलाय पण आहे हा. याच्यात नाही का टोंगरे गिंगरे दुखत नाही.
भाजी पण खातात का?
हां, भाजी पण खाते. आता झाले आपले कामं. चला मित्रांनो, आता मी चालली आपल्या घरी. आंबे आंबे पडले होते हे आता हा कांदा, आंबे पडले होते गावठी पा. गावठी आंबे पण मस्त सुंदर. किती मजा येते हा गावठी आंबे खायला. जसे तुम्ही खाता नाही का? जरा मित्रांनो खावा. तुमचे आपले घरचे आंबे किती सुंदर.